नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महाशिवरात्री विशेष महादेवाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला, दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला, देव रुसुनिया गेला. डाव चौसर मांडला, दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला, देव रुसुनिया गेला. स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला, चिंता लागली पार्वतीला, कस आणू मी देवाला. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला, चिंता लागली पार्वतीला, कस आणू मी देवाला. अशी भिल्ली न गोंडी नाच गायन करती, अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. देव देवाधी महादेव मोठा, बसायाच शून्याचा ओटा. देव देवाधी महादेव मोठा, बसायाच शून्याचा ओटा. देव देवाधी महादेव मोठा, बसायाच शून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती, दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. धन्यवाद.